नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरण यामधील घटक जो आहे समानार्थी शब्द या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर बघूया आजच्या आपल्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न. खाली दिलेल्या शब्दांपैकी चपलाचा समान अर्थ नसलेला शब्द कोणता? ऑप्शन आहेत स्त्री, विद्युल्लता, सौदामिनी की वीज. तर चपलासाठी समान अर्थ नसलेला शब्द कोणता आहे ते सांगायचं आहे आणि तो शब्द जो आहे तो आहे स्त्री. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 स्त्री. स्त्री म्हणजे होय नारी. तर विद्युलता, सौदामिनी, वीज आणि चपला हे जे आहेत ते समानार्थी शब्द आहेत आणि समान अर्थ नसलेला शब्द जो आहे तो आहे स्त्री. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भारा, नवरा, कांत की पत्नी. तर भार्या या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे पत्नी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 पत्नी म्हणजेच होय बायको. आणि याला अजून जे दुसरे समानार्थी शब्द आहेत ते आहेत अर्धांगिनी, कांता, दारा, जाया, कलत्र इत्यादी पत्नी, बायको या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. तर भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे पत्नी. अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. आकाश, संतोष, अंबुज की लोचन. तर अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे आकाश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आकाश. आकाश म्हणजेच गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ, आभाळ, व्योम, ख, अंतरिक्ष, वितान इत्यादी समानार्थी शब्द आकाशसाठी आहेत. अतिथी या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. आदर सत्कार, तिथी असलेला, मोठा तिथी की पाहुणा. तर अतिथी या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे पाहुणा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. पक्ष शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. बाजू, पथ, संथ की ओहोळ. तर पक्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे बाजू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बाजू. मग या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. नंतर, मापन, वेळ की अगोदर. तर मग यासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे नंतर. नंतर म्हणजेच मग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 नंतर. मधुर या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. नाव, गोड, कडू की निर्मळ. तर मधुर या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे गोड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 गोड म्हणजेच मधुर होय. मुख्य या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. पहिला, पुढारी, अधिकार की प्रमुख. तर मुख्य या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे प्रमुख. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 प्रमुख. प्रमुख म्हणजेच मुख्य होय.
आरोग्य या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. ताकद, निरोगीपणा, शरीर की मन. तर आरोग्य यासाठी समानार्थी शब्द कोणता होईल? तो होईल निरोगीपणा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, निरोगीपणा. म्हणजे ज्या व्यक्तीला कुठलाही रोग नाही आहे, आजार नाही आहे, त्याला म्हणतात निरोगी. तर आरोग्य या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे निरोगीपणा. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. शब्द जो आहे तो आहे कर. कर यासाठी आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. ऑप्शन आहेत हात, उत्पन्नावरील अधिभार, किरण की वरील सर्व. आता इथे बघा, कर या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? हात यासाठी पण समानार्थी शब्द कर हा आहे. उत्पन्नावरील अधिभार जो असतो त्यालाही कर म्हणतात आणि किरण, किरणालाही कर असे म्हणतात. म्हणजेच आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, वरील सर्व. म्हणजे बघा, कर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत हात, उत्पन्नावरील अधिभार, किरण हे तिन्ही समानार्थी शब्द असल्यामुळे वरील सर्व हा आपला ऑप्शन बरोबर आहे. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. खग हा शब्द आहे आणि या शब्दासाठी समानार्थी शब्द सांगायचा आहे. घोडा, वाटा, द्विज की वारू. तर खग या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे द्विज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. द्विज, खग हे जे आहे ते पक्षी यासाठी समानार्थी शब्द आहे. पक्षाला खग, द्विज असे समानार्थी शब्द आहे, पक्षी. पर्वत या शब्दात समानार्थी नसलेला शब्द ओळखा. शैल, टेकडी, हिमालय की डोंगर. आता इथे बघा, शब्द दिलेला आहे पर्वत आणि प्रश्न कसा विचारलेला आहे बघा, समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. प्रश्न वाचताना आपण प्रश्न काळजीपूर्वक वाचला पाहिजे, तिथे असलेला विचारले आहे की नसलेला विचारलेला आहे. तर या प्रश्नामध्ये समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे आणि पर्वत या शब्दासाठी समानार्थी नसलेला जो शब्द आहे तो आहे हिमालय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आता हिमालय का बरं वेगळा शब्द आहे? पर्वताला शैल, टेकडी, डोंगर असे तिन्ही समानार्थी शब्द आहे, पण हिमालय जे आहे, हिमालय हे काय आहे? हिमालय एक विशेष नाम आहे. म्हणजेच ज्या पर्वतरांगा आहेत त्याला हिमालय असे नाव दिले गेलेले आहे, म्हणून हिमालय जे आहे ते इथे विशेष नाम आहे आणि बाकी जे आहेत ते आहेत पर्वत यासाठी समानार्थी शब्द. तर आपल्याला सांगायचं आहे की समानार्थी नसलेला शब्द जो आहे तो आहे हिमालय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. कौमुदी या शब्दात समानार्थी शब्द ओळखा. कमळ, चांदणे, होडी की कुमारिका. तर कौमुदी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर यासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे चांदणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, चांदणे. चांदणे म्हणजेच कौमुदी होय आणि यासाठी दुसरे समानार्थी शब्द आहे चंद्रिका, ज्योत्स्ना वगैरे. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. भाला, कुऱ्हाड, तलवार की प्रख्यात. तर समशेर या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे तलवार. तलवारला समशेर हा समानार्थी शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, तलवार.
आपण जे प्रश्न बघत आहोत ते अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे जे प्रश्न आहेत ते आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत आणि वारंवार वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारण्याची शक्यता आहे. विशिष्ट या शब्दात समानार्थी असलेला शब्द ओळखा. वेगळे, वैकल्पिक, खास की परिशिष्ट. तर विशिष्टसाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे खास. खास म्हणजेच विशिष्ट होय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, खास. सज्ञान या शब्दात समानार्थी असलेला शब्द ओळखा. अज्ञान, ज्ञान, सुज्ञ की साक्षर. सज्ञान, ज्ञान म्हणजे नॉलेज आणि त्यापुढे बघा स हा शब्द लागलेला आहे म्हणजे चांगले असे, योग्य ते ज्ञान आणि यासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे सुज्ञ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सुज्ञ. सुज्ञ म्हणजेच योग्य त्या गोष्टीचा ज्ञान असणार. रामबाण या शब्दात समानार्थी असलेला शब्द ओळखा. अग्निबाण, युद्धशस्त्र, जालिम उपाय, अचूक आणि प्रतिज्ञा. तर रामबाण या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे ऑप्शन नंबर 3 मधील रामबाण म्हणजेच होय जालिम उपाय म्हणजेच अचूक, अचूक असा उपाय म्हणजेच रामबाण उपाय होय. आता इथे बघा थोडंसं आपल्याला समजायला मदत होते की जे ऑप्शन दिलेले आहे ऑप्शनमध्ये सर्वात मोठा ऑप्शन दिसतोय जालिम उपाय आणि इथे ब्रॅकेटमध्ये पण दिलेला आहे. म्हणजे असे जेव्हा ऑप्शन दिले गेलेले असतात तेव्हा 70 to 80% chances असतात की हेच त्या प्रश्नाचं उत्तर असेल. चंद्र या शब्दाचा समानार्थी असलेला अचूक पर्याय कोणता? ज्योत्स्ना, क्षीर, कौमुदी चंद्रिका, इंदुशशी की आदित्य सविता. तर चंद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द असलेला अचूक पर्याय जो आहे तो आहे इंदुशशी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. चंद्र या शब्दासाठी इंदुशशी हे समानार्थी शब्द आहेत. आणि बाकीचे आपण ऑप्शन बघूया. कौमुदी चंद्रिका, आपण आधीच्या पण प्रश्नात पाहिलेलं आहे कौमुदी चंद्रिका आणि ज्योत्स्ना हे जे तिन्ही आहेत त्याचा अर्थ होतो चांदणे. क्षीर जो आहे तो क्षीर म्हणजेच होय दूध, क्षीर हा दुधासाठी समानार्थी शब्द आहे. आणि आदित्य सविता म्हणजेच आहे सूर्य, सूर्यासाठी आदित्य सविता हे समानार्थी शब्द आहेत. तर आपला जो प्रश्न विचारलेला आहे की चंद्र या शब्दासाठी समानार्थी असलेला अचूक पर्याय जो आहे तो आहे इंदुशशी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ताप या शब्दात समानार्थी असलेला शब्द ओळखा. त्रास, वैताग, ज्वर की वरील सर्व. ताप हा जो शब्द आहे तो वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो आणि यासाठी समानार्थी शब्द जे आहेत ते वरील तिन्हीही आहेत. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे वरील सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. म्हणजेच ताप यासाठी समानार्थी शब्द जो आहे त्रास, वैताग याला पण ताप असे म्हणतात आणि ज्वर म्हणजे आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढतं त्याला ज्वर असे म्हणतात, ताप असे म्हणतात. त्यामुळे बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, वरील सर्व जे आहेत ते ताप या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. आता बघा आपला हा शेवटचा प्रश्न आहे. डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. अक्ष, चक्षु, लोचन की दृश्य. तर समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. मी आधी पण सांगितलेलं आहे असलेला नसलेला असे प्रश्न नीट वाचून घ्या आणि त्यानंतर त्याचं अचूक उत्तर शोधून काढा. तर इथे डोळा या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे आणि तो समानार्थी नसलेला शब्द जो आहे तो आहे दृश्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. अक्ष, चक्षु, लोचन हे डोळा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. पण दृश्य याचा अर्थ काय होतो? दृश्यचा अर्थ होतो जे आपण बघू शकतो, पाहू शकतो त्याला दृश्य असे म्हणतात. पण डोळा हा काय आहे? डोळा एक अवयव आहे, इंद्रिय आहे आणि त्यासाठी समानार्थी शब्द जे आहेत ते आहे अक्षु, चक्षु, लोचन. तर दृश्य म्हणजे होय की जे आपण बघू किंवा पाहू शकतो त्याला दृश्य असे म्हणतात. म्हणून आपलं जे बरोबर उत्तर आहे की डोळा या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द जो आहे तो आहे ऑप्शन नंबर 4 दृश्य. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.